नमस्कार, आज आपण 11 ते 20 या संख्यांचे पाढे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. 11 एके 11, 11 दुने 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पंचे 55, 11 सक 66, 11 साते 77, 11 आठे 88, 11 नव्वे 99, 11 दहे 110. 12 एके 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 नव्वे 108, 12 दहा 120. 13 एके 13, 13 दुने 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पंचे 65, 13 सक 78, 13 साती 91, 13 आठी 104, 13 नव्वे 117, 13 दहा 130. 14 एके 14, 14 दुने 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सक 84, 14 साते 98, 14 आठे 112, 14 नव्वे 126, 14 दहा 140. 15 एके 15, 15 दुने 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पंचे 75, 15 सक 90, 15 साते 105, 15 आठे 120, 15 नव्वे 135, 15 दहा 150. 16 एके 16, 16 दुने 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पंचे 80, 16 सक 96, 16 साते 112, 16 आठे 128, 16 नव्वे 144, 16 दहा 160. 17 एके 17, 17 दुने 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पंचे 85, 17 सक 102, 17 साते 119, 17 आठे 136, 17 नव्वे 153, 17 दहा 170. 18 एके 18, 18 दुने 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सक 108, 18 साते 126, 18 आठे 144, 18 नव्वे 162, 18 दहा 180. 19 एके 19, 19 दुने 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पंचे 95, 19 सक 114, 19 साते 133, 19 आठे 152, 19 नव्वे 171, 19 दहा 190. 20 एके 20, 20 दुने 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पंचे 100, 20 सक 120, 20 साते 140, 20 आठे 160, 20 नव्वे 180, 20 दहा 200.